हम्म आता आम्ही आलो शेतात, घरातलं सर्व आवरून सावरून, आणि आता आमची ड्युटी लागते आहे पाणी भरायची. या मग तुम्ही पण आता पाणी भरायला.
मामा दुखतोय.
हा बोला. पोटात दुखतंय?
हा.
आणि चला मग आपण आता शेतात काम करू ना. पोटात दुखायचं बंद होईल ना मग?
हा?
पोटात दुखायचं बंद होईल ना मग?
हा. परत परत दुखता तो.
आयला याचा कॅमेराच खराब होऊन गेला का काय? हा मोकळा असं शेत, कोणाची कटकट नाही, वटवट नाही, काहीच नाही. हो चला ना, चला ना, चला ना तुम्ही. चलो गाईज. ते तिकडे दिसतंय तुम्हाला लहान अशा कपड्यांमध्ये बगल्यासारखे बसलेले आहेत बघा ते. ते आमच्या भूमीचे पप्पा. बघा मिटलन, हे आमची ज्वारी छोटी छोटी. हम्म हा ये ना मग, चला तुम्ही पण पुढे पुढे. हळूहळू पडायचं, जास्त जोरात नाही पडायचं बरं का. पोटात नाही दुखते, पडून जात माणूस, लागतं ना मग. तुझं सर्वच दुखते, पोट दुखते, पाय दुखते, डोकं दुखते. हम्म रक्त निघून जाते ना. चला. कसं असतं का नाही मित्रांनो शेतकरी माणसाचं जीवन? सकाळी उठलं का मुलीचा टिफिन तयार करा, तिला तयार करा. सकाळी उठलं का पहिले म्हणजे दूध धुवायला जा. ही खरी <laughs> थंडीमध्ये काम करणं म्हणजे शेतकरी माणूसच सहन करू शकतो खरं तर. आणि तुम्हा सर्वांना कृषी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हम्म, चला चलो मितलोन. हम्म असं चला मितलोन कसं? अच्छा <laughs> अच्छा अच्छा अच्छा, पडला रे, पडला रे, पडला. आहा, कपडे खराब केले. उठ लवकर, व्यवस्थित चालायचं ना. इथं असं पाय ठेवायचे ना असे. चल. अरे हळू ना, पडशील ना तू. हम्म, हॅलो मित्रांनो, बघा मी माझ्या मम्माशी खोटं बोलते असं बोलते बघा ती मला. <laughs> माझी मम्मी खोटं बोलते म्हणे बघा. कसा लबाड पोरे हाय माझावाला तो.
चला चला.
हा मला थांबवून दे. चला मित्र, आघाडीवरच राहतो तो नुसता. हा बघा मित्र, बघा मित्र, तो बगड्यासारखा उभा आहे तो कोण आहे? <laughs>
पप्पा, माझे पप्पा,
पप्पाने ग या शेतातला मालक आहे, मालक.
माझे पप्पा,
मालक काय म्हणतात,
जय पप्पा,
काय चालू आहे?
जुडायचं पप्पा.
एवढ्या मोठ्या शेताचे मालक आहेत ते, किसान आहेत, किसान. किसान दिनाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय म्हणतात?
पप्पा,
राम राम भाऊ सोनी, या पाणी भराले तानी तानी जेवार वाढावा, पुन्हा आशीर्वाद राहू द्या.
हे बघा, असं पाणी भरावं लागतं गहूला आणि मोठं करा, ज्वारी काढा, बटा खर्च करा आणि सरकारने सर्व आयत्या गहूवर आयत्या ज्वारीवर पाणी पसरवा.
मम्मी पाणी दे ना, पाणी दे मला.
मेहनत आपण करायची आणि मजा त्यांनी मारायची.
पाणी आहे का त्याच्यात? पाणी आहे का? पाणी दे ना.
भूमी, तुला एक माहिती आहे का?
मक्कीचा पण तसंच झालं होतं ना.
हा? दे ना, दे ना का
मी देते ना तुला,
कोणी मला पाणी.
घे. तिकडनं परत तिकडनं परत
एका उलटा येत आहे रे, असं आहे का?
खराब नाही ना, दाखवून देते मला.
हा
काय इनी ज्वारी दिसते सर, आगलेलं म्हटलं नाही.
नाही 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 नाही, कुठे आगलेला मुतलेला राहीन बाबा. इथे काय करावं ते समजत नाही ना तुला. आगलेला आणि मुतलेला दिसतंय तिथे. इथे पाणी भरून भरून ते गव्हामध्ये ती शेवटची साठलेनी साधा जीव नाही घेतलेला आहे तो मारुती बाबा. रे बाबा
मम्मी म्हणे ये म्हणे, काय करू?
गेले असते ना, दोन चार आठ व्हिडिओ काढून आणले असते ना, आठ दहा व्हिडिओ तुझ्या माय आले असते ना तुला घ्यायला.
घरी कोणी नाही, मस्त व्हिडिओ काढून जाऊ दे घरी.
जा ना मग,
कोण जाईल मला सोडायला?
कोण जाईल मम्मी सोडायला?
तुझ्या पप्पांना बोलून घे. अरे घरी येत बाई, मी बाजारात पाहिलं नाही
बाजार पाहिला.
घरी आहे.
मग विचारून बघ. लावू का?